Hello, good morning, नमस्कार. आम्ही आज आता निघालो आहोत बाहेर, आवरून तयार आहोत. खरं सांगायचं तर आमचा आज दिवस खूपच सकाळी लवकर सुरू झाला. पहाटे तीन वाजता उठले आणि शौनकला सँडविचेस वगैरे कॅरी करून दिले. तो आज निघाला डलासला, त्याची पहाटे सकाळी फ्लाईट होती सहा वाजता, त्यामुळे तीन वाजता उठून त्याची तयारी केली. साडेतीनला तो बाहेर पडला, साडेतीन पावणे चारला. आणि त्यानंतर झोप काही फारशी नीट लागली नाही आणि सकाळी उठलोच आम्ही साडेसहाला वगैरे. आणि त्यानंतर सगळी घरातली आवरावर वगैरे करून सारंग ऑफिसला गेला आहे आणि आता आम्ही दोघे, मी आणि जितेंद्र, चाललो आहे टाइम्स स्क्वेअरला. आणि आज आम्ही जाणार आहोत बसनी. तर बघूया कसं कसं काय आता ते, पहिल्यांदाच आम्ही असा बसनी प्रवास करणार आहोत. तर चला निघूयात आपण आता. आता आम्ही बस स्टॉपवर आलेलो आहोत आणि एक एन जे ट्रान्झिट ॲप असं डाउनलोड करायचं असतं. तर जितेंद्र, सांगाव काय कसं काय काय असतं?
हो, अ, इथे तुम्हाला बसचं तिकीट मोबाईलवरनं ऑनलाईनही काढता येतं ॲपच्या थ्रू, किंवा कॅश पण देता येते. पण मग कॅश दिली ड्रायव्हरला तर ते एक्झॅक्ट चेंज लागते. मग म्हणून सारंगनी सजेस्ट केलं तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. तर एन जे ट्रान्झिटचं ॲप डाउनलोड केलं आहे काल.
हम्म.
त्याच्यामध्ये ट्रेन, बस याची सगळ्यांची तिकीटं ॲपच्या थ्रू घेता येतात. तर आत्ता आम्ही दोघांनी दोन तिकीटं ॲपच्या थ्रू घेतलेली आहेत.
हम्म.
इथून जर्सी सिटीमधून सारंगच्या घराजवळून डायरेक्ट टाइम स्क्वेअरला. तर ती डायरेक्ट बस जाते हंड्रेड अँड नाईन्टीन नंबरची रोडची.
हम्म, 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 हम्म.
तर त्याची तिकीटं आत्ता आम्ही परचेस केली ऑनलाईन आणि आता परचेस केल्यावरती ती एक महिना व्हॅलिड असतात.
हम्म, हम्म, हम्म. हो,
तर तुम्हाला जेव्हा प्रवास करायचा असेल तेव्हा ती ॲक्ट हां तेव्हा ती दोन म्हणजे बसमध्ये बसाय ॲक्टिवेट करायची.
तेव्हा ती ॲक्टिवेट करायची. हां, म्हणजे आता बस येताना दिसली की आम्ही ती ॲक्टिवेट करणार, म्हणजे मग आम्हाला ते आणि तिकडून येताना पण सेम प्रोसिजर ना?
हां हो, तसंच परत दोन तिकीटं काढायची, बसमध्ये बसायच्या आधी ॲक्टिवेट करायची.
हां, हो हो हो. एरवी आम्ही ना ट्रेननीच प्रवास करतो, पण आज फर्स्ट टाइम आम्ही बसनी जाणार आहोत, त्यामुळे हा अनुभव तुमच्याबरोबर शेअर केला.
हां, जस्ट टू check. येस.
<laughs> बसमध्ये बसलो आहोत आम्ही आता आणि साधारण पन्नास मिनटं लागतील इथून टाइम्स स्क्वेअरला जायला.
ታኛለች። እዛ ሄዳችሁ ነው።
आणि बसचं तिकीट आहे पाच डॉलर पंधरा सेंट्स पर पर्सन असं तिकीट आहे.
ኧረ ኩሽናችሁን አጽዱ ያቆሸሻችሁትን አለች።
आणि बाहेर छान बघायला मिळतंय, छान झाडी, छोट्या छोट्या बिल्डिंग्स, एन्जॉय करत चाललो आहे आम्ही.
ኧረ ወሰኔ ወሰኔ
हे तुम्ही ट्रेननी गेलात ना तर या सगळ्या अंडरग्राऊंड ट्रेन आहेत, त्यामुळे तुम्हाला बाहेर काही बघायला मिळत नाही.
ምንድን ነው ያቆሸሽ ነው?
पण जर बसनी गेलात तुम्ही तर छानपैकी बाहेरचं सगळं बघू शकता आणि त्यामुळे छान वाटतं.
ኧረ ጉዴ! ስንዱ ውልውል አድርጋ ጠረጴዛውን የበላንበትን ወልውላ የከተፍንበትን ወልውላ እንደዛ ነው የወጣ ነው።
अशी आहे ही बस. आता आम्ही बसमधून उतरलो आणि एस्कलेटरने खाली यायचं होतं. फोर्थला उतरलो आम्ही, एस्कलेटरने खाली आलो आणि इथे आजूबाजूला सगळी दुकानं आहेत. अशी सगळी दुकानं आहेत इथे आजूबाजूला. आणि आता आम्ही बाहेर चाललोय टाइम्स स्क्वेअरला. आता आपण टाइम्स स्क्वेअरला आलो आहोत आणि हे बघा, न्यूयॉर्क मधलं हे मेन अट्रॅक्शन आहे टाइम्स स्क्वेअर. तुम्ही न्यूयॉर्कला आलात आणि टाइम्स स्क्वेअरला आला नाही तसं होणारच नाही. तर इथे ना खूप अशा बिल्डिंग्ज आहेत छानपैकी, इथे शोज होत असतात. इकडे ब्रॉडवे थिएटर पण आहे. आता सध्या तिथे हॅरी पॉटरचा शो चालू आहे, ते मी तुम्हाला दाखवते नंतर. तसं आम्ही इथे तीन चार वेळा येऊन गेलोय, पण फर्स्ट टाइम असं आम्ही दोघंच आलेलो आहोत, नाहीतर नेहमी मुलांबरोबर येतो. हे टॅको बेल, हे इथे डिझनी कॅरेक्टर्स पण असतात. आता ते मिकी आणि मिनी गेले, स्पायडरमॅनही होता. असे मोठे मोठे इथे हे असे स्क्रीन लावलेले आहेत खूप मोठे. एकदम छान सगळं वातावरण आहे, सगळी लोक आहेत आणि मॅनहॅटनच्या सेंटरमध्ये येत आहे टाइम्स स्क्वेअर. एकदम हॅपनिंग प्लेस आहे ही. इथे तुम्ही न्यूयॉर्कला आलात की तुम्हाला येणं इथे एकदम मस्त आहे. आणि इथे ब्रॉडवे शो असतात आणि लाईव्ह एंटरटेनमेंट असते. तर आता आपण हे सगळं आता बघूया, मी तुमच्या बरोबर सगळं शेअर करते. चला, ही इथे सगळे छान ब्रँडेड शॉप्स आहेत. इथे समोर आहे ते एन वाय गिफ्ट्स. इथे तुम्हाला सगळे सोवेनियर्स मिळतात आणि एकदम छान उत्तम क्वालिटीचे असतात हे. इथे बघा केवढे बिग स्क्रीन लावलेले आहेत सगळीकडे. इथे खूप मोठ्या मोठ्या स्क्रीन लावलेले असतात. हे the lion king, हा एक मोठा ब्रॉडवे शो आहे the lion king नावाचा. आता आहे ही वेळ दुपारची, त्यामुळे इथे जरा थोडी कमी गर्दी आहे, नाहीतर इथे पाय ठेवायला जागा नसते, एवढी प्रचंड गर्दी असते. आम्ही इथे दोन तीन वेळा येऊन गेलोय, पण आज आमची ही तिसरी का चौथी वेळ असेल इकडे येण्याची. पण आम्ही दरवेळेस आलो की तेवढंच एन्जॉय करतो. एवढे मोठ्या मोठ्या स्क्रीन आहेत बघा आणि सगळ्या ऍड लावलेल्या असतात इथे. या तर रात्रीच्या वेळेस तर इतकं छान दिसतं. आता ही दुपारची वेळ आहे, पण रात्री आलं की फारच सुंदर दिसतं इथे. आणि इथे ना रस्त्यावर लाईव्ह शोज असतात. आता आहेत का नाही आपण पुढे जाऊन बघूयात, पण संध्याकाळच्या वेळेस तर असतातच. इकडे आहे फॉरेवर ट्वेंटी वन, इकडे डिझनी स्टोअर आहे. आता आपण टाइम्स स्क्वेअरच्या मेन भागात आलेलो आहोत. इथे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या स्क्रीन आहेत. हे जॉर्ज कोहनचा स्टॅच्यू आहे. इकडे बघा हा King Kong. No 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 thank you. इथे ना फोटो काढण्यासाठी पैसे घेतात. हे जे मिकी कॅरेक्टर कॅरेक्टर्स असतात ते आपल्या बरोबर फोटो काढू देतात आणि त्याच्यासाठी चार्ज करतात. इथे आहे समोर ह्या पायऱ्यांवर पुष्कळ लोक बसलेली असतात आणि इथून छान सगळं बघत असतात. इथे एंटर लाईव्ह एंटरटेनमेंट खूप असतं. आता असेल तर मी दाखवते.
हा स्टॅच्यू आहे कसला तरी. आता जो स्टॅच्यू दाखवला ना त्याची इथे माहिती लिहिलेली आहे. ग्राउंडेड इन the stars असं त्या स्टॅच्यूला नाव दिलेलं आहे आणि थॉमस जे प्राइस यांनी हा तो स्टॅच्यू उभा केलेला आहे आणि त्याची सगळी माहिती इथे दिलेली आहे. आता आम्ही जिथे त्या पायऱ्या आहेत ना तिथे आता येऊन बसलोय आम्ही आणि इथे आजूबाजूला बरीच लोक बसली आहेत.
असे विक्षिप्त कपडे घालून दिसतात लोक इथे टाइम स्क्वेअरला. हे असे चेस खेळतात टाइम स्क्वेअरच्या इथे बरेच लोक. वेगवेगळ्या पार्क्समध्ये पण न्यूयॉर्कमध्ये चेस खेळणारे दिसतात.
घरी आलो आम्ही आणि चहा वगैरे घेतला, थोडे फ्रेश झालो आणि आता आम्ही थोडीशी खरेदी केलेली आहे तर ती शेअर करते मी तुमच्याबरोबर. तिकडे बऱ्याच अशा गिफ्ट शॉपी होत्या, सोवेनियर्स वगैरे मिळत होते तिथे. तर तिथून जितेंद्रने ही हुडी घेतली आहे स्वतःसाठी, त्याच्यावर लिहिलेलं आहे न्यूयॉर्क सिटी. ही अशी हुडी घेतली आहे त्यांनी. मग हे एक असं जॅकेट आहे, ते मी माझ्यासाठी घेतलं आहे. त्याच्यावरही लिहिलं आहे न्यूयॉर्क. मस्त येलो कलरचं आहे, मला आवडलं हे खूप. माझ्याकडे असा कलर नव्हताच म्हणून मी घेतला आहे. आणि त्यानंतर आम्ही असे छोटे छोटे मग घेतले. या हुडीची किंमत तुम्हाला सांगायची म्हणजे हे मिळालं आहे वीस डॉलरला. माझं जे आहे ते वीस डॉलरला आहे आणि जितेंद्रांचं जे आहे ते पंचवीस डॉलरला आहे. तर असे किमती आहेत साधारण. गुणिले आ ऐंशी करायचं तर हे आहे बाराशे साडेबाराशेला पडलं आहे आणि हे आहे साधारण दोन हजारच्या ह्याने पडलेलं आहे. म्हणजे साधारण आपल्या भारतासारख्याच किमती आहेत तिथे. त्यानंतर हे असे आम्ही मग आणले, त्याच्यावर असं छान New York, Times Square, Broadway, Manhattan, Big Apple असं सगळं छान लिहिलेलं आहे. तर आम्ही चौघांसाठी चार मग आणलेत. त्यातला हा आहे शौनकसाठी, हा एक आहे. इथे न्यूयॉर्क लिहिलं आहे आणि इथे बिल्डिंग्ज आहेत, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, एम्पायर स्टेट बिल्डिंग आहे, अशा सगळ्या बिल्डिंग्ज आहेत इथे. हा जितेंद्रचा कप आहे. हा आहे I love New York. Sarang न्यूयॉर्कमध्येच राहतो म्हणून खास त्यासाठी आणला हा. तर हा आहे सारंगसाठी. आणि शेवटचा आहे माझा. हा पण I love New York लिहिलेलं आहे याच्यावर. आणि हा असा पर्पल कलरचा आहे तो माझा आहे. तर आणि हे सगळे पाच पाच डॉलरला मिळाले, पाच डॉलरला एक असं मिळाले. तर अशी आमची झाली खरेदी. आणि आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. आजचा दिवस खूप हेक्टिक गेला, त्यामुळे भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.